नमस्कार, मी विशाल परदेशी. सुप्रभात. या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. दर्शकांना सगळ्यात सुरुवातीला मराठी भाषा दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जाणून घेणार आहोत महत्त्वाच्या घडामोडी. सुरुवात करूयात युक्रेनच्या बातमीने. युक्रेनमधून आणखी काही भारतीय मायदेशी परतलेत. रोमानियाची राजधानी बुखारेस्टमधून 250 भारतीयांना घेऊन निघालेलं विमान आज पहाटे दिल्ली विमानतळावरती दाखल झालं आणि अजूनही बरेचसे भारतीय युक्रेनमध्ये अडकून आहेत. त्यांना मायदेशी आणण्यासाठी भारताकडून मिशन एअरलिफ्ट राबवलं जात आहे. आणि तीच ही दृश्य आहेत की साधारण 2:45 वाजता पहिलं विमान जे आहे ते नवी दिल्लीमध्ये दाखल झालं. आणि यावेळी जर आपण लक्षात घेतलं तर सगळे हे विद्यार्थी आहेत. या विद्यार्थ्यांना घेऊन हे विमान 250 भारतीय विद्यार्थ्यांना घेऊन हे विमान जे आहे ते नवी दिल्लीमध्ये दाखल झालं. आणि खुद्द केंद्रीय वाहतूक मंत्री, नागरी विमान वाहतूक मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी त्या सगळ्यांचं स्वागत केलं.
हालत तो एज इन कीव, खार्कीव और दनीप्रो, वेनेसिया, यहाँ पे काफ़ी ज़्यादा ख़राब है क्योंकि वहाँ पे एक्चुअल बॉम्बिंग वगैरह हो रही है। जो प्रॉपर सिटीजन्स है वो सब आर्म्स लेके आ चुके हैं अपनी कंट्री को बचाने के लिए। But in my city the major aspect was कि वहाँ पे स्टोर्स के अंदर सब प्राइसेस बढ़ गए थे और सब कुछ स्टॉकअप होने लग गया था। Everything was getting out of stock.
Situation in Ukraine is now better now and हमारी सिटी थोड़ी सेफ थी तो हमें कोई चिंता नहीं थी।
अभी सिचुएशन तो थोड़ा टेंस्ड है, थोड़ा ख़राब सिचुएशन है। अभी बहुत सारे स्टूडेंट्स वहाँ पे फंसे हुए हैं। अभी हम लोग हैं जो हम लोग सेकेंड फ्लाइट में आए 250 स्टूडेंट्स, वो अभी यहाँ पे सेफली पहुँच गए। दूसरे अभी बहुत सारे स्टूडेंट्स वहाँ पे, हमारी यूनिवर्सिटी के स्टूडेंट्स भी ऑलरेडी वहाँ पे प्रेजेंट है और दूसरी यूनिवर्सिटी के स्टूडेंट्स भी वहाँ पे बहुत सारे स्टूडेंट्स जो फंस गए, जो अभी अंडरग्राउंड है, बंकर्स के अंदर है, जिनको को अभी कुछ सप्लाईज वप्लाईज कुछ है नहीं क्योंकि इमरजेंसी लगा हुआ है, कोई बाहर नहीं निकल सकता, सब जगह पे फायरिंग और बॉम्ब ब्लास्ट और ये सब हो रहा है, इसलिए अभी बहुत डिफिकल्ट सिचुएशन है वहाँ पे।
आणि याचबद्दल आपण बोलणार आमचे नवी दिल्लीचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्याबरोबर आहेत. प्रशांत, ज्या प्रकारे हे विद्यार्थी व्यक्त होत आहेत त्यावरनं कळतंय की युक्रेनमध्ये सगळं युद्धाचं दहशतीचं वातावरण आहे. कधी काय होईल याबद्दल देखील सांगता येत नाही. पण आता पहिलं विमान दाखल झालेलं आहे, मिशन एअरलिफ्ट सुरू करण्यात आलेलं आहे. पुढला टप्पा कसा असणार आहे?
महत्वाचं म्हणजे आता पहिलं विमान मुंबईमध्ये आलं काल, त्यानंतर आज सकाळी दुसरं विमान दिल्लीत आलं आणि तिसरं विमान काय साधारणतः 8 वाजेपर्यंत हे दिल्लीत पोहोचण्याची शक्यता आहे. आणि त्याला केंद्र सरकारने ऑपरेशन गंगा असं नाव दिलेलं आहे आणि ऑपरेशन गंगाच्या अंतर्गत सगळ्या भारतीयांना एअरलिफ्ट करण्याला सुरुवात करण्यात आलेली आहे. आतापर्यंत जर बघितलं तर हे दुसरं विमान आहे दिल्लीमध्ये सकाळी पोहोचलेलं, ज्यामध्ये 250 भारतीय नागरिकांसह विद्यार्थी होते. आणि याचं स्वागत जसं उल्लेख केला विशाल आपण की केंद्रीय हवाई वाहतूक मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी केला आणि ज्योतिरादित्य सिंधिया यांनी त्या विमानामध्ये जाऊन जेव्हा ते भारतात दिल्लीमध्ये इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावर तिथे उतरलं, त्यानंतर तिथे त्या विमानाच्या आतमध्ये जाऊन सर्व विद्यार्थ्यांना त्यांनी धैर्य दिलं आणि त्यांनी स्पष्ट केलं की भारताच्या प्रत्येक नागरिकाला आणि प्रत्येक विद्यार्थ्याला भारताच्या मायदेशी परत आणण्यात येईल, त्यासाठी केंद्र सरकारने सर्व ते पर्याय करायला सुरुवात केलेली आहे. तर त्याचंच हे मूर्तिमंत उदाहरण आहे की दुसरं विमान आलेलं आहे, तिसरं विमान लवकरच येणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केलं होतं. आणि महत्वाचं म्हणजे जर बघितलं, या सगळ्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या भाषणानंतर जय हिंदचे नारे देखील त्या विमानात लगावलेले असल्याची आपल्याला माहिती मिळालेली आहे. महत्वाचं म्हणजे Ukraine वरती जी रशियाची सैन्य कारवाई आहे त्यामध्ये अनेक भारतीय नागरिकांना काढण्यासाठी काल 219 विमानांना घेऊन मुंबईत पोहोचलं होतं. बुडापेस्ट जी हंगरीची राजधानी आहे तिथून आले होते. त्यानंतर तिसरं आहे 250 विद्यार्थ्यांना घेऊन ऑपरेशन गंगा हे आता तिसरी तहत येणार आहे, तिसरे विमान आहे. त्यानंतर जर बघितलं असे अनेक विमान जाण्याची शक्यता व्यक्त केली जाते, पण त्या त्या देशाच्या सहकार्याने या प्रकारच्या मोहिमा राबवल्या जात आहे. आणि या हे जरी बघितलं असलं तरी Ukraine आणि ज्या पद्धतीनं रशियामधला वॉर हा अजून कठीण होत आहे आणि ज्यामुळे आजूबाजूच्या देशांकडून भारत सरकार मदत घेत आहे. आणि खास करून जर बघितलं तर रोमानिया असो, Ukraine ची हंगेरी सीमा असो, या सगळ्या भागांमध्ये भारतीय अधिकारी देखील जाऊन तिथल्या नागरिकांना आणि भारतीय नागरिकांना हे एकत्र करून त्या सगळ्यांना कसं भारतात आणता येण्यासाठी विविध प्रकारच्या योजना देखील राबवत आहे. या संदर्भातले वृत्त देखील खास करून केंद्र सरकारच्या म्हणजे परराष्ट्र मंत्रालयाच्या वतीने जारी करण्यात येत आहे. पण या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर धोका अजूनही कायम आहे. जोपर्यंत भारतातला प्रत्येक नागरिक भारतात येत नाही, मायदेशी परतत नाही, तोपर्यंत अजून धोका कायम असाच मानावं लागेल. परिस्थिती अतिशय भयावह आणि बिकट होत चाललेली आहे. विशाल.
धन्यवाद प्रशांत या सगळ्या तपशिलाबद्दल. याचबद्दल पुन्हा एकदा आपण बघणार आहोत काही विद्यार्थी आणि त्याचबरोबर विमानाचे पायलट त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
जी, हमसे कोई चार्ज नहीं ली गया भाई कि I proud to be an Indian because हमारी बसेस के ऊपर इंडियन फ्लैग्स थे, जिसकी वजह से हमें किसी भी ट्रैफिक में रुकना नहीं पड़ा. हमारी बसेस साइड से निकली है, रॉन्ग वे से या कहीं से भी, बट हमारी बसेस जल्द से जल्द हमें रोमानिया के अंदर लेके आई और फिर रोमानिया से हम यहाँ पर आए हैं. Ukraine के तमाम पार्ट्स में हमले हो रहे थे, बट जैसे इंडियन एम्बेसी ने बताया था कि हमें वेस्ट की तरफ जाना चाहिए और मैं सबसे वेस्ट में था चेर्निवित्सी में, और मैं रोमानिया बॉर्डर के पास ही था, तो वहाँ पे कोई इतना ज़्यादा माहौल नहीं था.
इवैक्यूएशन वैसे ही एक बहुत स्पेशल फ्लाइट रहता है for airline, for the country and all the included authorities. Specially आज के दिन जब 250 स्टूडेंट्स को इवैक्यूएट किया है तो वो थोड़ा और स्पेशल था हमारे लिए और थोड़ा और गर्व की बात है हमारे लिए, क्योंकि 20 से 25 साल के स्टूडेंट्स काफ़ी ज़्यादा घबराए हुए थे Ukraine में। लोकल अथॉरिटीज़ जो हमारी MEA की थी Ukraine और रोमानिया में, उन्होंने उनको बुखारेस्ट में सेफली पहुंचाया और उसके बाद उनको हमने वहाँ से एयरलिफ्ट किया, तो हमारे लिए डेफिनेटली काफ़ी स्पेशल था। रोमानिया हमारे रूट नेटवर्क का पार्ट नहीं है। बुखारेस्ट अभी हम कोई रेगुलर फ्लाइट ऑपरेट नहीं करते, बट किसी भी नए एयरफील्ड पे जाने से पहले हमारे अपने एयरलाइन के प्रोसीजर्स हैं जिसमें हम लोग रूट की तैयारी, एयरफील्ड की तैयारी पहले करके जाते हैं। वो इन्फॉर्मेशन एयरलाइन के ऑपरेशन डिपार्टमेंट में प्रिपेयर होकर हमें हैंड ओवर की जाती है, उसके बाद उसको इवैल्यूएट करके ही हम लोग फ्लाइट ऑपरेट करते हैं। तो डेफिनेटली नया एक्सपीरियंस है, बट सेफ ऑपरेशन है।